काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर सोपान गवळी. माझ्या मंडळीचं नाव ज्ञानेश्वर मंगल गवळी, मंगल ज्ञानेश्वर गवळी. आम्ही दोघं अकरा तीसला बार्शी बस स्टँडवरून कळंब डेपोच्या गाडीत बसलो.
कधी?
काल अकरा वाजून तीस मिनिटानं.
काल म्हणजे किती तारीख होती काल?
सतरा, आज अठरा, तर सतरा जून दोन हजार वीस आम्ही अकरा वाजून तीस मिनिटांनी.
पंचवीस. नाही नाही दोन हजार पंचवीस आहे.
पंचवीस, हां बरोबर, सतरा मे सतरा जून दोन हजार पंचवीस अकरा तीसला बार्शी स्टँडवरून आम्ही नवरा बायको बसलो आणि त्यानंतर दहा मिनटामध्ये गाडी छत्रपती सिनेमा
कुठे जायचं होतं विचारा.
कुठे निघाला होतात आपण?
टाकीपाशी गेल्यावर
थांबा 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 थांबा.
आपण कुठे चालला होतात आपण?
आम्ही देवाला येरमाळ्याला चाललो होतो पाया पडायला.
बरं, कुठल्या स्थानकावरून?
हं?
तिकडं बघून बोला.
कुठल्या स्थानकावरून?
ब बार्शी बस स्टँडवरून.
अच्छा, बार्शी बस स्थानकावरून बसलात आपण.
हां, आणि तिथून पुढे छत्रपती सिनेमा थिएटरपाशी एस टी गेल्यावर चालकानं अगदी जोरात ब्रेक दाबला.
हं.
पंचवीस माणसं एकमेकाच्या बोकांडी पडले. त्याच्यामध्ये माझ्या बायकोच्या अंगावर पडल्यामुळं बायको एस टीत पडली आणि बायकोला माझ्या दुखापत झाली, डोक्याला मार लागला. तर मी बायकोला तिथं जवळ एकमेकाच्या अंगावर व्यक्ती सगळ्या पडल्या आणि माझ्या मंडळीला मला मार लागला, पण मला मुक्का मार लागला. मंडळीला डोक्याला फार दुखापत झाली. ड्रायव्हरनं ब्रेक दाबून गाडी उभा केल्यावर सगळ्या प्रवाशांना खाली उतरावं म्हणला आणि त्यांचे तिकिटाचे पैसे माघारी द्या म्हणला.
टाकी किती पडले सांगा.
मग माझं काय एस टीचं फ्री तिकीट होतं ज्येष्ठ नागरिक, मंडळीचे सव्वीस रुपये मला परत दिले आणि दोघांची तिकीटं माघारी दिले. तिथून जवळच काही लोकांनी आम्हाला खंडागळे दवाखान्यात मंडळीला न्या म्हणले. मग आम्ही त्या खंडागळे दवाखान्यात डॉक्टरमध्ये गेलो, तिथं उपचार केला. माझ्या मंडळीचं डोकं फुटलं तर तिथं पाच ते सहा वेळा कापसाचे बोळे लावले आणि त्यानंतर डॉक्टर म्हणले रक्त थांबा नाही.
टाकी किती पडले सांगा.
मग त्यांना सात टाके घेतले, त्यांचं बिल बाराशे साठ रुपये निघालं. त्यानंतर ह्यांना गोळ्या चालू असल्यामुळं आम्ही अंधारी दवाखान्यात ॲडमिट केलं, तिथं पंधराशे रुपये गेले. तर सदरहून एस टीचा प्रवास ही सरकार म्हणतं आहे की बाबा तुम्ही साध्या वाहनातनं जा न जाता एस टीच्या प्रवासात जावा, एस टी सुखरूप तुम्हाला प्रवास पोचवती. त्यामुळं आम्ही येरमाळ्याला देवाला चाललो होतो, तर एस टीमध्ये मला तिकीट नाही, मंडळीचं सव्वीस रुपये तिकीट त्यांना माघारी दिल्यामुळं आम्ही काय केलं
तर काय म म्हणणं आहे तुमचं या बाबतीत?
तर काय नाही, असं मत आहे आमचं की माझा खर्च झालेला द्यावा. मी एकतर कोर्टापाशी चहाच्या कॅन्टीनवर कामाला आहे आणि माझ्या मंडळीला अटकचा आजार असल्यामुळं महिन्याला हजार रुपयाच्या गोळ्या वेगळ्या लागून हा खर्च माझा काल झाला. त्यामुळं मी लोकांकडून उसनेवारी पैसे घेऊन हा कार्यक्रम सिद्ध पाडला.
किती वय
आता तुमचं वय किती आहे?
माझं वय आहे पूर्ण सत्याहत्तर,
अहो मंडळीच
आणि मंडळीचं?
कालच्या पाच फेब्रुवारीला चौऱ्याहत्तर. तर मग
इथं ब्रेक दाबला गेला त्यावेळेस तुम्हाला मंडळीला मार लागला, आणखीन किती लोक जखमी झाली त्यामध्ये?
त्या ठिकाणी एका बाईचा गुडघा फुटला आणि पाच सहा माणसं मुक्का मार लागला. तर आम्हा सगळ्याला त्यांना उतरलं, सात ते आठ कं ड्रायव्हरनं आणि कंडक्टर दोघंही म्हणले तुम्ही खाली उतरा.
कोणी उतरवलं खाली? गाडी नंबर काय होता गाडीचा?
तेरा सत्तावन्न तेवीस सत्तावन्न राईट तेवीस सत्तावन्न कळंब डेपोची गाडी.
गाडी
अगदी समोर वाचलं होतं मी, कळंब बार्शी आणि बार्शी कळंब येरमाळा मार्ग आम्ही चाललो होतो.
कळंब बार्शी.
येरमाळ्याला चालले होते. साडे अकराला तुम्ही बस
येरमाळा
कारवाई
बसस्थानकामधनं बसलात साडे अकराला.
हां हां त्या टायमाला राईट अकरा तीस झालते आणि दहा मिनटाच्या परिसरमध्ये छत्री भरून पैसे सिनेमा टॉकीजपाशी एस
ड्रायव्हर कारवाई.
तुम्हाला मग ड्रायव्हरनी दवाखान्यात वगैरे नाही नेलं?
नाही नेलं. तीच म्हणले तुम्हाला मुक्कामार लागला काय घाबरू नका आणि उतरा खाली मागच्या बसनं या.
मग त्यावेळेस त्यांना ते रक्त येत होतं का आजींना?
मग रक्त येत होतं, पाच सहा कापसाचे बोळे लावले, रक्त कमी होईना म्हणून पुन्हा टाके पडले, सात ते आठ टाके पडले माझ्या मंडळीला.
हो.
हे सर्व दाखवायला आमच्याजवळ पुरावा आहे, कारण त्यांच्या डोक्याला पट्टी आहे.
ड्रायव्हरच्या चुकीमुळे ड्रायव्हरच्या चुकीमुळे त्याच्यावर कारवाई व्हावी नुकसान.
तर सदर ड्रायव्हरवर कारवाई व्हावी असं आमचं मत आहे आणि त्याच्याकडून आमचं दवाखान्याचा खर्च निघावा, मिळावा.